मनीषा शिंदे पुन्हा एकदा तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करण्यात येत आहे. तर पीक विमा हा सरसकट जाहीर करण्यात आलेला आहे आणि पीक विम्याचं वाटपसुद्धा करण्यात आलं सुरू झालेलं आहे आणि काही शेतकरी उर्वरित शेतकऱ्यांना पीक विमा हा अजूनही अद्यापही शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे अडकलेला पीक विमा तुम्हाला या तारखेला जमा होणार अशी घोषणा करण्यात आलेली आहे. तर व्हिडिओ हा स्किप न करता बघा. तर अनेक शेतकऱ्यांना तांत्रिक अडचणीचा सामना करावा लागला आणि त्याच त्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे मिळाले नाहीत. परंतु सरकारने आता प्रलंबित पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात करण्याचे पाऊल उचलले आहे. महाराष्ट्राचे पालकमंत्री दादाजी भुसे यांनी अधिकाऱ्यांना दुष्काळ किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विम्याचे पैसे त्वरित वर्ग करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मदत केल्यास शेतकऱ्यांना पुढील पिकांचे नियोजन करण्यात मदत होईल, परंतु पेमेंट करण्यात विलंबाने नवीन पिके घडण्यास घेण्यास अडचणी निर्माण होतील. शेतकरी कल्याण योजनाबाबत नुकत्याच झालेल्या बैठकीत भुसे म्हणाले की सरकार सरकारने बाधित शेतकऱ्यांना तातडीने लाभ देण्याचा निर्णय घेतला आहे. प्रक्रिया सुरू झाली आहे, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे निधी देण्यास विलंब होत आहे. त्यामुळे बँकांनी त्यावर तोडगा काढण्याची काढण्यासाठी व्यवस्था करावी. बँकांनी विविध योजनांतर्गत शेतकरी फायद्यांचे त्वरितच वितरण करण्याची सोय करावी. पैसे इतर कोणत्याही कामासाठी वापरू नये. शेतकऱ्यांना त्यांची नोंदणी वेळेवर मिळायला हवी. गैरवापर होता कामा नये. नाशिक जिल्ह्यात सुमारे पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार शेतकऱ्यांनी पी एम पीक विमा योजनेत नोंदणी केली आहे. पीक विमा महामंडळाने यापूर्वी स सत्तावन्न कोटी शेहेचाळीस लाख रुपये वितरित केले आहे. उर्वरित पीक विम्याची रक्कम तात्काळ लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणे आवश्यक आहे. त्यामुळे पिकांच्या नुकसानीमुळे नुकसान झालेल्या सोयाबीन, मका, ज्वारी, बाजरी आणि कापूस या शेतकऱ्यांना मदत मदत होईल अशी विमा संरक्षण अंतर्गत कापसाचा समावेश केल्यास अधिक शेतकऱ्यांना फायदा होईल. सोप्या शब्दात सांगायचे तर शेतकऱ्यांना लवकरच त्यांचे प्रलंबित पीक विम्याची देयके मिळतील. तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी सरकार आणि बँका काम करत आहेत. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे लवकरच जमा केले पाहिजेत. अशी तुम्हाला ही माहिती आवडली असेल, आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. Thank you.